Bhawana'sRecipe मराठीमध्ये आज आपण मस्त चमचमीत अशा फिश रस्साची भाजी बघणार आहोत. याकरता आपण एक स्पेशल कच्चं वाटण बनवून घेतलेलं आहे. अगदी घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यापासून हे वाटण आपण बनवून तयार केलेलं आहे. तसेच फिश तळताना काही समस्या येतात, ते कढई आणि पॅनच्या बुडाशी जाऊन चिकटतात आणि त्याचा शेप प्रॉपर राहत नाही. या सगळ्या समस्यांवर मी तुम्हाला अगदी बारीक टिप्स दिलेल्या आहेत, जेणेकरून फिश अगदी परफेक्ट आपली तळलं जाईल, त्याचा शेप देखील बिघडणार नाही आणि रस्सा देखील अगदी परफेक्ट बनवून तयार होईल. चला तर मग जास्त वेळ वाया न घालवता बघूया आजच्या फिश रस्साची झटपट कृती. त्यापूर्वी जर Bhawana'sRecipe मराठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. भाजी बनवण्याकरता मी इथे एक किलो रोहू मासा वापरलेला आहे. रोहू मासाच्या ऐवजी इथे तुम्ही कुठलाही मासा वापरू शकता. माशाला मी इथे दोन ते तीन पाण्याने छान स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता या माशाला आपण छान मॅरिनेट करून घेणार आहोत. त्याकरता याला एका भांड्यामध्ये आपण काढून घेतलेला आहे. मॅरिनेट करताना शक्यतो काचेच्या भांड्याचा वापर करावा. त्यानंतर यामध्ये मी अर्धा चम्मच हळद घातलेली आहे. त्यानंतर थोडं चवीपुरतं आपल्याला यावर मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर अर्धा आपण यामध्ये निंबू पिळून घेऊया. त्यानंतर या सगळ्या मसाल्यांना आपल्याला फिशमध्ये अगदी छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मासा छान मॅरिनेट केल्यामुळे त्याची चव अगदी मस्त लागते. त्यामुळे अशा प्रकारे मासाला नक्की मॅरिनेट करा. सगळे मसाले छान आपल्या फिशच्या पीसेसला लागलेले आहे. आता या माशांना आपण दहा ते पंधरा मिनटं छान रेस्ट देणार आहोत. तोपर्यंत आपण भाजीची दुसरी तयारी करूया. सर्वप्रथम मी इथे एक वाटी जाडसर चिरलेला कांदा घेतलेला आहे. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा टमाटर घेतलेला आहे. एक वाटी भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. त्यानंतर दोन चम्मच यामध्ये मी लाल तिखट वापरलेला आहे. तिखटाचं प्रमाण इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. त्यानंतर तीन चम्मच यामध्ये मी धणे पावडर घातलेला आहे. मी इथे लहान चमच्याचा वापर केलेला आहे. त्यानंतर पाव चम्मच हळद घातलेली आहे, अर्धा चम्मच जिऱ्याचं पूड घातलं आहे आणि दोन चम्मच मी इथे गरम मसाला वापरलेला आहे. त्यानंतर अगदी थोडं पाणी घालून आपल्याला या मसाल्याला छान मिक्सरमध्ये बारीक असं ग्राइंड करून घ्यायचं आहे. मसाला इथे ग्राइंड झालेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. अगदी स्मूथ अशी पेस्ट बनवून तयार झालेली आहे. पॅनमध्ये आपल्याला पॅनमध्ये दोन इंच इथपर्यंत छान तेल घ्यायचं आहे. तेलाला छान कडक असं आपल्याला तापून घ्यायचं आहे. त्यानंतर अगदी छान कडक अशा तेलामध्ये आपल्याला फिश सोडायची आहे आणि गॅसचाच इथे आपल्याला मोठा ठेवायचा आहे. जर इथे आपलं तेल प्रॉपर गरम झालं नाही तर फिश पॅनच्या किंवा कढाईच्या बुडाशी जाऊन चिकटतात आणि त्याचा शेप देखील चेंज होतो. त्यामुळे तेल इथे अगदी प्रॉपर गरम करून घ्या आणि गॅसचाच इथे आपल्याला कमी जास्त करायचा नाही. एकाच आचेवर म्हणजे मोठ्या आचेवर आपल्याला या फिशला छान तळून घ्यायचं आहे. फिश तळताना फिशला खूप जास्त अलटापलटी करायचं नाही. एक साईड छान प्रॉपर सोनेरी रंगावर आपल्याला तळून घ्यायची आहे. त्यानंतर फिशचा साईड चेंज करून दुसरी बाजू छान सोनेरी रंगावर तळून घेतल्यानंतर पीसेस आपल्याला बाहेर काढून घ्यायचे आहे.
इथे आपली फिश एका बाजूने छान सोनेरी रंगावर तळल्या गेलेली आहे. आता आपण या सगळ्या पीसेसचे साईड चेंज करूया. त्यानंतर दुसरी बाजू देखील आपल्याला मोठ्या आचेवरच छान सोनेरी रंगावर तळून घ्यायची आहे. काही वेळानंतर इथे आपली दुसरी बाजू देखील अगदी मस्त सोनेरी रंगावर तळून झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता पीस अगदी तळाशी जाऊन चिकटलेला नाही, त्याचा शेप देखील अगदी प्रॉपर आहे. त्यानंतर याला आपल्याला तेलातून बाहेर काढून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे आता आपण सगळे पीसेस छान मोठ्या आचेवर तळून घेणार आहोत. पॅनमधलं उर्वरित तेल काढून मी यामध्ये तीन चमचे तेल शिल्लक ठेवलेलं आहे. त्यानंतर जो मसाला आपण बनवून घेतला होता तो मसाला आपल्याला यामध्ये घालायचा आहे. यामध्ये आपण दोन ते तीन चमचे आलं लसूणचं पेस्ट घालूया. जर तुमच्याकडे आलं लसूणचं पेस्ट नसेल तर ज्यावेळेस आपण कच्चं वाटण बनवून घेतलं होतं त्यामध्ये तुम्ही दहा ते बारा लसणाच्या कळ्या आणि एक छोटा आल्याचा तुकडा घालून त्याला छान बारीक करू शकता. आता सगळ्या मसाल्याला आपण छान मिक्स करून घेऊया आणि अगदी मध्यम आचेवर आपल्याला या मसाल्याला छान तेल सुटतपर्यंत परतून घ्यायचं आहे. इथे मसाला प्रॉपर परतणं फार आवश्यक आहे, कारण हे वाटण आपण अगदी कच्च्या साहित्यांपासून बनवून घेतलेलं आहे. काही वेळानंतर तुम्ही इथे बघू शकता मसाल्यातून छान तेल रिलीज झालेलं आहे. मसाल्याचा कलर देखील छान चेंज झाला आहे, म्हणजे इथे आपला मसाला अगदी प्रॉपर असा तेलामध्ये परतून झालेला आहे. त्यानंतर यामध्ये मी सुरुवातीला वाटणाचं थोडं पाणी घातलेलं आहे. ग्रेव्हीला आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. फिश रस्सा बनवण्याकरता इथे आपल्याला भाजीची कन्सिस्टन्सी अगदी मस्त पातळ अशी ठेवायची आहे. त्यानंतर यामध्ये मी गरम पाणी घालत आहे. मी इथे साधारणतः एक ते दीड ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. त्यानंतर भाजीला परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. भाजी छान मिक्स झाली की यामध्ये आपण चवीपुरता मीठ घातलेला आहे. त्यानंतर वरून थोडी हिरवी कोथिंबीर घालायची आहे. भाजीला परत एकदा छान मिक्स करून झाकण झाकून आपण याला मध्यम आचेवर छान उकळी काढून घेणार आहोत, जेणेकरून आपला रस्सा अगदी मस्त कळला जाईल. काही वेळानंतर मी इथे झाकण उघडून बघितलेलं आहे. रस्सा अगदी मस्त आपला उकळला गेलेला आहे. इथे जर तुम्हाला रशाची कन्सिस्टन्सी थोडी दाटसर वाटली तर इथे तुम्ही पाणी ॲड करू शकता. त्यानंतर यामध्ये एक आपण सिक्रेट साहित्य वापरणार आहोत, ते म्हणजे यामध्ये मी एक चम्मच चिंचेचा गर घातलेला आहे. चिंचेच्या गराच्या ऐवजी तुम्ही इथे इमली सॉसचा देखील वापर करू शकता. त्यानंतर वरून मी एक चम्मच चिकन मसाला घातलेला आहे. त्यानंतर परत भाजीला छान मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि गॅसचाच अगदी मंद ठेवून झाकण झाकून आपण याला छान परत थोडं उकळून घेणार आहोत. काही वेळानंतर झाकण उघडून बघूया. तुम्ही इथे बघू शकता अगदी मंद आचेवर रशाला उकळल्यामुळे भाजीला एक सुरेख कलर आलेला आहे, त्याचबरोबर मस्त कट देखील आलेला आहे. इथे आपल्या भाजीची कन्सिस्टन्सी देखील अगदी परफेक्ट आहे. त्यानंतर अशा पद्धतीने उकळत्या रशामध्ये आपल्याला तळलेल्या फिश सोडायची आहे. गॅसचा इथे आता आपल्याला मिडियम टू लो ठेवायचा आहे. सगळ्या फिश सोडल्यानंतर आपण या फिशला दोन ते तीन मिनटं मिडियम टू लो फ्लेमवर छान उकळून घेणार आहोत. दोन ते तीन मिनटं मी इथे या छान फिशला रशामध्ये उकळून घेतलेला आहे. त्यानंतर गॅसचा इथे मी बंद केलेला आहे. गॅसचा बंद करून झाकण झाकून आपण भाजीला छान पाच मिनटं अशाच प्रकारे झाकण ठेवूया. त्यानंतर काही वेळानंतर मी ते झाकण उघडून बघितलेलं आहे. भाजी अगदी मस्त दिसते आहे, सुवास देखील अप्रतिम येतो आहे. यावर थोडी हिरवी कोथिंबीर घालूया आणि छान गरमागरम फिश रस्साला सर्व करूया. या भाजीचा आनंद तुम्ही भाकरी, चपाती, पोळी, भातासोबत घेऊ शकता. भाजी अगदी अप्रतिम बनून तयार होते. तुम्हाला माझी फिश रस्साची भाजी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला एक लाईक नक्की द्या. या रेसिपीला जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा आणि जर Bhawana'sRecipe मराठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा. बाजूला असणाऱ्या बेल आयकनला प्रेस करून ऑलला प्रेस करा, जेणेकरून सगळ्या रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला व्हिडिओ टाकल्या टाकल्या लगेच मिळेल. चला तर मग भेटूया नवा पुढल्या अशा साध्या सरळ आणि इंटरेस्टेड रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.